नमस्कार. बदलापूर वेस्ट पोलीस स्टेशन अंतर्गत अ, संबंधित कारवाई करण्यात आलेली आहे. या अगोदर अ, संबंधित दोन्ही आरोपितांवरती अ, एकूण एकवीस गुन्हे दाखल होते. त्यामध्ये घरफोडी, अ, साधी चोरी आणि अ, यावेळेस आम्हाला जवळपास अ, सहा चेन स्नॅचिंगचे गुन्हे जे आहेत ते अ, आम्ही डिटेक्ट केले होते. यांचं पूर्व इतिहास पाहता मोका अंतर्गत कारवाई करण्यासाठी अ, आम्ही प्रस्ताव पाठवला होता. माननीय वरिष्ठांनी हा प्रस्ताव जो आहे तो मान्य केलेला आहे आणि दिनांक आठ अ, नऊ दोन हजार पंचवीस रोजी माननीय रिजन सरांनी यामध्ये मोका सेक्शन लावण्यासाठी अ, आपल्याला म परवानगी दिलेली आहे. जे अ, मोका ॲक्टमध्ये परमिशन अथॉरिटी असते त्यांनी ती मंजूर केलेली आहे. काल रोजी आपण सदरचा जो गुन्हा आहे तो अ, त्यामध्ये मोकाची कलमे जी आहेत ती अ, अंतर्भूत केलेली आहे. अ, यामध्ये मोका कायद्याअंतर्गत तपासाचे अधिकार अ, सहाय्यक पोलीस आयुक्तांना असल्याने संबंधित गुन्ह्याचा तपास जो आहे तो आपण अ, अंबरनाथ ए सी पी Shri Kale यांच्याकडं अ, दिलेला आहे. या अगोदर जो गुन्ह्याचा तपास आहे बदलापूर वेस्टचे पोलीस अ, निरीक्षक अ, श्री किशोर शिंदे करत होते. त्यांच्याकडून हा तपास संबंधित जे ए सी पी आहेत त्यांच्याकडं वर्ग करण्यात आलेला आहे.
सर, दोघांची नावं काय आणि काय पार्श्वभूमी होती यांची?
यामध्ये अ, जो मूळ आरोपी आहे तो ढगे आहे आणि दुसरा जो आहे तो अ, आकाश सिंग असं त्याचं नाव आहे. आणि या अगोदर ते साधे चोरीचे आणि घरफोडीचे गुन्हे करत होते, परंतु सध्या अ, जवळपास सहा गुन्ह्यांमध्ये आपण चेन स्नॅचिंगच्या त्यांना अटक केलेली आहे.
सर, अजून किती प्रस्ताव असे प्रलंबित आहेत मोक्यासंदर्भात किंवा तडीपार?
मोक्यासंदर्भात जवळपास एकूण पाच प्रस्ताव आमच्या झोनमध्ये सुरू आहेत. त्यामध्ये संबंधित क्रायटेरियामध्ये बसल्यानंतर अ, मोक्याची कारवाई प्रस्तावित आहे.